तर नमस्कार, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत घटक चाचणी क्रमांक एक दोन हजार बावीस तेवीस इयत्ता आठवी विषय हिंदी. यासाठी गुण राहणार आहेत वीस आणि वेळ राहणार आहे एक तास. तर हा आठवीचा पेपर असणार आहे हिंदी विषयाचा घटक चाचणी क्रमांक एक. तुम्ही थंबनेलवर पाहिलंच असेल. तर आज आपण तो डिस्कस करणार आहोत. यामध्ये विभाग एक दिलेला आहे गद्य. तर गद्य तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. आणि एक महत्त्वपूर्ण सूचना मित्रांनो, जर तुम्हाला या पेपरचा पी डी एफ हवा असेल तर पन्नास कमेंट्सचं टार्गेट पूर्ण करा, तुम्हाला याचा पी डी एफ नक्की मिळेल. तर यामध्ये कृती एक दिलेली आहे, संजाल पूर्ण कीजिए, म्हणजेच तुम्हाला ह्या बॉक्स पूर्ण करायचे आहे. जंगली मनुष्य के दो हथियार कौन कौन से है बोले ते लिहायचं आहेत. लेखक की छोटी लड़की ने पूछा सवाल ते काय आहे ते लिहायचं आहे. त्यानंतर यामध्ये दुसरा प्रश्न विचारलेला आहे, परिच्छेद में उल्लेखित दो वस्तुओं जिनसे आदिमानव हथियार बनाता था, म्हणजेच आदिमानव हत्यार कोणत्या वस्तूंपासून बनवतात ते लिहायचे आहे उत्तराच्या आधारे. त्यानंतर शब्द संपत्ता विचारलेले आहेत. निम्नलिखित शब्दों के विलोम शब्द लिखे, म्हणजेच विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे. पशुता आणि न्यायचे विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे. त्यानंतर कृती दोन स्वमत विचारलेला आहे. आदिमानव का रहन सहन विषय पर अपने विचार लिखे असं म्हटलेलं आहे. तर ते तुम्हाला स्वमत लिहायचं आहे दोन मार्कासाठी. त्यानंतर इथे विभाग पद्य, पद्य म्हणजेच कविता. तर कवितेवर प्रश्न दोन विचारलेला आहे. निम्नलिखित पद्यांश पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए. यामध्ये कृती एक दिलेली आहे आकलन कृती म्हणून, संजाल पूर्ण कीजिए म्हणून. कवी मातृभूमि के प्रति अर्पित करना चाहता है, तर यावर तुम्हाला चार मुद्दे लिहायचे आहे. मातृभूमि के चरण धोने वाला, तर मातृभूमि के चरण धोने वाला कौन है वो ते लिहायचं आहे तुम्हाला. प्रतिदिन सुनने सुनाने योग्य नाम काय आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. कविता दिलेली आहे, याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. त्यानंतर यामध्ये प्रश्न दोन विचारलेला आहे, पद्यांश के प्रथम चार पंक्ती का सरळ अर्थ लिखे, म्हणजेच कवितेच्या पहिल्या चार ओळींचा अर्थ तुम्हाला लिहायचा आहे दोन मार्कासाठी. त्यानंतर येतो आपला व्याकरण विभाग. यामध्ये प्रश्न तीन अ विचारलेला आहे, पर्यायवाची शब्द लिखे म्हणून. समय आणि देह यांना समानार्थी शब्द तुम्हाला लिहायचा आहे. लिंग ओळखा म्हणून विचारलेला आहे, गाय आणि भाई यांचं लिंग ओळखायचं आहे. विरामचिन्हांची नावे लिहा असं तुम्हाला म्हटलेलं आहे.
तर विरामचिन्हांची नावे देखील तुम्हाला लिहायची आहेत. निम्न मुहावरे का अर्थ लिखकर वाक्य में प्रयोग कीजिए असं म्हटलेलं आहे. एक म्हण दिलेले आहे, त्याचा तुम्हाला अर्थ लिहायचा आहे. म्हणजेच हा वाक्यप्रचार आहे, त्याचा तुम्हाला अर्थ लिहायचा आहे आणि एक वाक्य देखील तयार करायचं आहे. त्यानंतर लेखन विभाग दिलेला आहे. निबंध लिहायचा आहे तुम्हाला. यामध्ये मेरी माँ आणि मेरा प्रिय नेता यांपैकी कोणत्याही एका विषयावर निबंध लिहायचा आहे सहा मार्कासाठी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.